तुमचं सर्वांचं खूप खूप असं स्वागत करते. बघा आता बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण काही दिवस बरंसुद्धा नव्हतं. आणि तुम्ही बघा आता बागेमध्ये सुद्धा खूप झाडं हिरवीगार झालेले आहे. झालं बागकाम मी आता आज करायला लागते. आता पहिले उन्हाळ्यामध्ये आहे ना झाडांचं काम थोडं कमीच व्हायचं. म्हणजे काय व्हायचं, उन्हाळा असल्यामुळे जास्त बघा आता मी का हे वडता वडता पडलेसुद्धा, घसरलेसुद्धा असं असते. आता थोडंसं पाऊससुद्धा आला, त्याच्यामुळे खूप खूप चिकचिक झालं आहे सगळीकडे. आणि म्हटलं आज जर आता आवरलं नाही ना तर तसंच उद्या उद्या करत पाऊस येईन आणि मग फूर पूर्ण माती वगैरे गच्चीवर इकडे तिकडे अडकेल. जेव्हा बघा हिरवीगार झाडांना फुलं येतात ना तेव्हा खरंच मेहनतीचं चीज झालं असं असते. आणि मेहनत ही करावंच लागते, मेहनतीच्याशिवाय फळ नाही आहे. ती कोणती पण गोष्ट असो, त्यात मेहनत तर भरपूर आलेलीच आहे. तसं आपल्या गृहिणीला दिवसभर इतकी घरात कामं असतात ना, केली तर ती कमीच आहे, पण आपला छंद जोपासला त्याच्यासोबत तर एक मनाला छान वाटते, आनंद वाटते. आणि एवढ्यात काय झालं, मग गावावरून आले, थोडी आजारी होती, काही दिवस व्हिडिओज टाकले नाही. नंतर आज म्हटलं शिवणाचा व्हिडिओ तर काही करता येणार नाही, पण आज दोन तीन दिवस मला असं बागकामासाठी भरपूर असा वेळ लागणार होता आणि त्याचीच मी सुरुवात केलेली आहे. नंतर दुपारचा चहा वगैरे झाला आणि मी भांडे वगैरे लावायला लागली. आता बरेच आपल्या घरात खूप सारे कामं असतात, आवरत बसले तर ते होणारच नाही, पण आपले छंद जोपायचे असले ना, मी सकाळी बरीच साफसफाई केली वर आणि दुपारीसुद्धा करायची होती मला. म्हटलं आता भांडे वगैरे लावते, जेवढी होईन तेवढी आज करते, बाकीची उरलेली उद्या करेल. आणि त्याच्यामुळे शिवण्याचे व्हिडिओ काही आले नाही माझे, बघू शकता. आणि हे कार्डबोर्डचे तुकडे यावर्षी इतके जमा झाले ना, कुंड्याच्या तळाशी टाकते किंवा भरपूर असा उपयोग करते. निसर्गाची थोडे का होईना इकडे तिकडे जाणार नाही आणि मदत होईल. आणि इथं बघा आज मुलीनं कांदा आणि कढीपत्ता कापून ठेवला होता, तिला करायचं तर तेल. आणि मी वर गेली, वर इतकी गच्ची घाण झालेली होती ना, कुठे माती पडली बघा, ती निघतसुद्धा नव्हती. मी असे पायानेच त्याला हे करत होती काढण्यासाठी. आणि हे झाडण्यामध्ये बराच वेळ गेला, अजून बरेचसुद्धा कामे राहिलेले आहे वरचे. आणि मी म्हटलं चला शिवण्याचा नाही तर आजची जी माझी दिनचर्या होती ते तुमच्यासोबत दाखवण्याचा प्रयत्न केला. बघा ह्या सर्व कुंड्या इकडच्या तिकडे करण्यामध्ये भरपूर असा वेळ मला लागला. आळस सोडला, आता म्हटलं चला कामाला लागूया. बरं नसलं ना तर आपण काय करतो, काही दिवस अजून आपल्याला बरं नसल्यासारखंच वाटते, लवकर उठा वाटत नाही कामाला. पण जोपर्यंत आपण काम करत नाही ना तोपर्यंत आपल्याला बरंसुद्धा वाटत नाही, असा माझा असा अनुभव आहे. कारण मी बऱ्याचदा म्हणते की जे आपण म लावून घेतला ना तर जास्त दुखते, लक्ष नाही दिलं तर ते कमी होते दुखणं. आणि या पद्धतीने दिनचर्या. धन्यवाद.